Bigg Boss मराठीला प्रेक्षकांची प्रचंड लोकप्रियता मिळत असून bigg boss मराठीचा टी आर पी आत्तापर्यंतच्या सगळ्या सीझनमधील टी आर पीमधील अव्वल आहे. या सीझनमध्ये आपल्याला varsha usgaonkar यांना पाहायला मिळत आहे. varsha usgaonkar यांनी मराठी चित्रपटसृष्टीचा एक काळ गाजवला आहे. त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीला एकापेक्षा एक हिट चित्रपट दिले असून त्यांनी केवळ मराठीत नव्हे तर हिंदी चित्रपटात देखील खूप चांगल्या भूमिका साकारल्या आहेत. varsha usgaonkar यांचे लग्न अजय शर्मा यांच्यासोबत झाले असून अजय शर्मा यांचे वडील हे प्रसिद्ध संगीत दिग्दर्शक होते. varsha उसगांवकरांच्या व्यावसायिक आयुष्याइतकंच त्यांचं वैयक्तिक आयुष्य देखील नेहमीच चर्चेत राहिलं. varsha usgaonkar यांचं नाव एका अभिनेत्यासोबत अनेक वर्ष जोडलं गेलं होतं. ते दोघं लग्न करणार असंच सगळ्यांना वाटत होतं, पण काही कारणास्तव त्यांचं लग्न होऊ शकलं नाही. varsha usgaonkar यांनी बी आर चोप्रा यांच्या mahabharat या कार्यक्रमात एक महत्त्वाची भूमिका साकारली होती. बी आर चोप्रा यांच्याच महाभारतामध्ये आपल्याला कृष्ण भगवान यांच्या भूमिकेमध्ये nitish bharadwaj यांना पाहायला मिळालं होतं. varsha usgaonkar आणि nitish bharadwaj यांच्या अफेअरची एकेकाळी प्रचंड चर्चा रंगली होती. त्या दोघांनी अनेक मराठी चित्रपटात देखील एकत्र काम केले. ते दोघं लग्न करणार असंच सगळ्यांना वाटत होतं, पण काही कारणास्तव त्या दोघांचं नातं तुटलं. त्या दोघांनी कधीही त्यांच्या नात्याविषयी मीडियासमोर न बोलणेच पसंत केले. varsha usgaonkar यांनी मराठी चित्रपटसृष्टीचा एक काळ ज्याप्रमाणे गाजवला त्याप्रमाणेच ते बिग बॉसमध्ये देखील आपला जलवा दाखवत आहेत. बिग बॉसमधील त्यांचा वावर तुम्हाला कसा वाटतो, त्या बिग बॉसच्या विनर होतील की नाही याविषयी आम्हाला तुम्ही नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि यासारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathiला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.